हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या बांधणीच्या साड्यांच्या खूप अशा व्हरायटीज. आता तुम्ही म्हणणार की बांधणीच्या साड्या ह्या तर खूप जुना प्रकार आहे. हो, जुनाच प्रकार आहे, पण तुम्ही सध्या सेलिब्रिटीजला देखील बघत असणार, म्हणजे आलिया भट असेल, नीता अंबानी वगैरे, त्यांना देखील तुम्ही बघत असाल तर त्या देखील आता बऱ्याचदा त्या बांधणीच्या साड्या त्यांनी घातलेल्या दिसतात, कारण त्यात तोच आता ट्रेंड चालू आहे. हो, बांधणीच्या साड्यांचा ट्रेंड परत एकदा आला आहे. बट फरक फक्त एवढाच आहे की जुन्या याच्यात आपण कोणत्याही लग्नात वगैरे गेलो किंवा त्या नवरीने देखील तेच साडी घातलेली आपल्याला दिसायची. त्यात तेच तेच कॉमन कलर म्हणजे रेड किंवा मरून, त्याच 2-4 कलर आणि त्याच्यामध्ये व्हरायटीज असेच आपण बरेच बघितले आहेत. बट आत्ता सध्याच्या बांधणीच्या साड्या पॅटर्न तोच आहे की डिझाईन वगैरे सेम तीच आहे, तोच पॅटर्न ठेवला आहे, बट त्याच्यामध्ये ज्या व्हरायटीज सध्या मार्केटमध्ये आहेत त्या खूप डिफरंट आहेत. म्हणजे त्याच्यात तुम्हाला हेवी रेंजपासून तर डेली यूजच्या साड्यांपर्यंत सगळ्या व्हरायटी भेटतील. म्हणजे त्याच्यावर स्टोन वर्क्स किंवा नॉर्मल लेस किंवा मग त्या ज्या एकदम आपण फंक्शनमध्ये किंवा लग्नात एकदम नवरीने घातली तरी चालेल अशा डिझाईन्समध्ये देखील त्या अवेलेबल आहेत. त्यामुळेच सध्या तो बायकांचा एक आवडीचा साडीचा प्रकार झालेला आहे. त्या कारण मार्केटमध्ये त्याच्यात आता कलर कॉम्बिनेशन देखील भरपूर आहेत. त्यानंतर दोन कलरमध्ये म्हणजे हाफ हाफ कलरमध्ये देखील ती अवेलेबल आहे. एक सिंगल कलरमध्ये म्हणणार तर तुम्ही त्या सिंगल एक कलरमध्ये देखील अवेलेबल आहे. आणि आधी कसे फक्त 2-3च कलर ट्रेंडमध्ये होते, आता भरपूर कलर आहे. इवन ब्लॅक कलर देखील त्यात आता खूप ट्रेंडमध्ये चालू आहे. काजलने नुकत्याच एका फंक्शनमध्ये ब्लॅक कलरची बांधणीची साडी घातलेली होती, त्यामुळे ती देखील एक ब्लॅक कलर देखील यामध्ये अवेलेबल आहे. असे भरपूर कलर तुम्हाला अवेलेबल होतील. आता जर तुम्ही म्हणणार की प्राईज, तर याच्यामध्ये प्राईज रेंज तुम्ही घेणार त्यावर डिपेंड असते. म्हणजे तुम्ही जरी रोज वापरण्यासाठी बांधणीचा प्रकार म्हटला तर तो 250 ते 300 रुपयापर्यंत येईल. आणि जर हेवी रेंजमध्ये म्हणजे 5000पर्यंतच्या रेंजमध्ये तुम्हाला या साड्या अवेलेबल होतील. त्या त्यांच्या म्हणजे याच्यानुसार ठरत जातात, तुम्ही कशी घेताय, म्हणजे एकदम डेली यूज टाईप की एकदम फंक्शन टाईप, त्यानुसार त्याची प्राईस ठरत जाणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला भरपूर अशा व्हरायटीज वगैरे आहेत. आणि ह्या साड्या तुम्हाला इझिली फ्लिपकार्ट, मीशो, अमेझॉन यावर देखील अवेलेबल आहेत. म्हणजे तुम्ही ऑनलाईन ऑर्डर देखील करू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.